जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील अल्पबचत भवन येथे आज लोकशाही दिनाचे आयोजन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले होते. या लोकशाही दिनामध्ये नागरिकांनी विविध प्रकारच्या तक्रारी दिल्या असून जवळपास 70पेक्षा जास्त तक्रारी या लोकशाही दिनामध्ये प्राप्त झाल्या होत्या. यामध्ये महसूल, ट्रॉफिक, पाणीपुरवठा, अतिक्रमण या विविध विभागाच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत अल्पबचत भवन येथे यावेळी हा लोकशाही दिन घेण्यात आला. यावेळी अनेक अडचणी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याजवळ नागरिकांनी मांडल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय येथील अल्पबचत भवन येथे आज दिनांक 2 जून रोजी दुपारी 12 वाजता आज लोकशाही दिनाचे आयोजन यावेळी करण्यात आले असून अनेक तक्रारींचा निपटारा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलेला आहे.